नमस्कार, हाय का ओळख?
नमस् <laughs>
नाना आले तर इथं हॉटेल चालू करतोय या बारामती एम I D सीत प्याजो कंपनीच्या समोर हॉटेल सनलँडच्या बॅक साईडला. तर नाना म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, नाना आमचा किती जुनं मित्र आहे.
हा.
ते पहिल्यापासून आम्ही टचमध्येच असतो. नानाला काय तशाने नाना हॉटेलला व्हिजिटच द्यायला आले, बघायला झाल्यात कसं काय कसं काय नाही.
बघायला चालू म्हणलं कसं काय त्यांचं टका टकाटक आणि खटाखट नियोजन कसं चाललंय दीपक रावत आणि रवी शिंदेचं, ते बघायसाठी मी खास कामावरनं.
आणि महत्वाचं म्हणजे आणि नाना व्याचारी इथं मटण नानाच्या हातचं म्हणजे नातखोळाच मटण असतं.
<laughs> हा
नाना कामावून जाता जाता म्हणले की आता हॉटेलच आज बघून जायचंय जागा. नाना दोन दिवस झालं फोन करत होतो, पण आम्ही बाहेर गेलो होतो.
हा हा
आल्यात नाना धावत्याला तुम्हाला जागा कशी काय इकडं.
काय इकडून एंट्री बघा, ही एंट्री गेट आहे. इकडं चिल्ड्रन प्ले प्ले एरिया आहे आणि ह्या इकडं चाललंय, इकडं नियोजन असं म्हणजे बसायचं नियोजन चाललंय.
इकडं आपल्याला काय करायचंय, छत्री छत्री टेबल तयार करायचे इकडं.
हम्म.
हे आपले येणारे जे आहेत मित्र, ही बहिणी, ताय बाय, मावशी सगळ्या त्यांना सगळ्यांना बसा इकडे छत्री टाईप सिस्टीम आहे.
हम्म. बस. आणि हवा तर इतकी एक नंबर लागते ना, फॅनची गरजच नाही.
हा इकडं हॉल आहे, हॉल सिस्टीम बी आहे, फॅमिली रूमवर आहे.
ही इकडं हॉल सिस्टीम आहे. मालक तिकडं बसल्यात बघा, म्हणजे निवांतच आहेत आता, कारण आता चाललंय हे. अं, दीपक अं, हाय आता सगळं म्हणजे थोडक्यात निम्म नि निम्म नियोजन तर दीपकच करणार आहे हा. <laughs>
नाही नाही ते अजून दहाशे आहेत.
हा दाजे इकडं हा हॉल आहे या. आता ह्या हॉलमध्ये पण टेबल वगैरे लागणार आहे इथं. इकडं मग अजून एक वर वर पण हॉल आहे या. ते इकडून जायला लागतं, इथून वर हॉलला जायला इथं कॉन्फरन्स हॉल आहे इथून वर. वरती पण जेवणाची तुमची तयारी केली जाणार आहे मस्त मध्ये. आमचे जोडीदार होते कंपनीतलं करण भाई.
काय म्हणतो दत्ताना? बसा बसा
आणि ती <clears throat> एक नंबर वाटतंय, एक नंबर नियोजन.
बसा दत्ताना, कसं वाटतंय नियोजन? एक नंबर वाटतंय ना?
हा
असं जरा पंढरं दिसतंय जरा. इकडे इकडे घ्या.
बर, हा आता क्लिअर दिसतंय बघा म्हणजे.
हा दिसतंय का आता क्लिअर? हा चाललंय हॉटेल चालू करायचं मित्रांनो नियोजन. रविवारी चाललाय प्रयत्न, बघू आता कधी उद्घाटन, कसं कुणाला टायमिंग मिळतंय. होय
आणि जसा मी व्हिडिओ बघितला की रवी हॉटेल टाकतोय, तेव्हापासून माझी अशी गडबड उठली नुसती की ह्याची आणि माझी कवा गाठ पडेल.
हा, आणि आनंद झालाय दत्ताला बी की काहीतरी वेगळं करतोय पट्टे.
आनंद पण झालाय, काय तरी वेगळं करतोय पट्ट्या.
हा
हा नाद करायचं ना आता बघू चार आणि दहा कशी पुरणार नाही ती.
बारामतीत राडा करणार आपण, करणार म्हणजे करणार मित्रांनो, ध्यानात ठेवा.
आणि आणि करायचंच राडा आपल्याला,
हा राडा होणार, शंभर टक्के राडा होणार म्हणजे होणार.
कारण खरं तेच काय आहे ना, ते खरं तेच आल्यावरच कळणार आहे तुम्हाला की खरं तेच काय आहे ते.
हा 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 खरं तेच म्हणजे काय हॉटेल खरं तेच, नाद करायचं नाही.
हा हा
होय, आपलं कसं हाय तसं, जसं हाय तसं.
तर बघा मित्रांनो, आपलं कसं जसं आहे तसं. हा आणि अं, येत्या रविवारी चालू होतंय हॉटेल, त्यामुळं आज सोमवार आहे, पण एक आठवड्याने अजून तुम्ही वाट बघा, तोपर्यंत आम्ही तुम्ही यायची तयारी करतो या.
हा, आज सोमवार आहे. हा. हा.
तुम्ही आला की तुम्हाला असं सगळं टकाटक आणि खटाखटच दिसणार, काही विषयच नाही.
खटाखट मध्ये. बरोबर.
आला की तुम्ही बाबांनो म्हणणार बास रवी भाऊनी नादच केला.
हा.
हा, मग बघा कसं काय आता तुम्ही याच.
ओकेच.
ओकेच, बाय. मग रवी भाऊ काय म्हणतो अजून?
काय नाही, बाकी निवांत.
निवांत ना. ह्या माणसाची गाठ घ्यायसाठी मी इतक्या दिवस तरपडतो ना, पण ही गावतच नाही जाग्यावर.
बरोबर.
एक तर एक फोन नाही.
नाही पडली की गाठ पण असं. आता जाता येतच रोड.
असं नाही. हां, बरं ती एक डायलॉग आहे आमचे.
आणि ठिकाण एका जागेवर होणार आहे आता.
हां, आणि ती एक डायलॉग ह्याचा आमच्या एका मित्राला लय आवडतो. बरं असं ते चला जाऊ दे असं.
असं असं द्या होय, असं द्या, जाऊ द्या असं.
<laughs> ती असं हसता हसता म्हणणार, बरं चला जाऊ दे असं दे आता. ती एखाद्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणणार काय जरी चाललं का नाही म्हण, बरं जाऊ दे असं चला आता पण पुढं.
हा.
<laughs> नानीचं निवांत, नानी एकदम एक नंबर आहे.
नानीचं काय चाललंय? नानीला आता जेवाय घेऊन ये, मटण चालू आहे.
हा हा हा.